मित्रांनो, आपलं लग्न ठरल्यानंतर सगळ्यात जास्त आनंदी कोण असतं तर ती आपली बहीण. माझं पण लग्न ठरल्यानंतर मला बहिणीने केळवणासाठी आमंत्रण दिलं. आता हे केळवण काय? आता हे केळवण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासूनच आहे, हे अनेक वर्षापासून आहे, त्याचा इतिहास आहे. आता पूर्वी काय असायचं, एकदा लेक सासरी गेली की तिचं माहेरशी जास्त संबंध यायचा नाही, कारण पहिले दळणवळणाचं साधने नव्हती. त्याच्यामुळे लग्नाच्या आधी हे केळवणाचं जी परंपरा आहे किंवा केळवणाचे कार्यक्रम केले जायचे आणि याच्यामुळेच तिचे माहेरचे जे लोक आहेत ते आपल्या लेकीला तिचं कौड कौतुक म्हणून एक साडी किंवा असे तिला गिफ्ट म्हणून द्यायचे. तर आता हे केळवणासाठी मला घरी बोलल्यानंतर मी घरी गेलो, तेव्हा मग माझं सुरुवातीला औक्षण केलं आणि मग हे दाजींनी आमच्या छानसे टावेल टोपी आणि मला एक गिफ्टसुद्धा दिलं. आणि मग छानसं असं त्यांनी सगळी आधीच तयारी केली होती, हे सगळं नाव बिव छानसं असं ह्या दर्शननी हे सगळं सजावट केली आणि सा छानसं असं जेवणसुद्धा बनवलं होतं. आणि मग केक आणला, केकसुद्धा मग आम्ही कटिंग करायचं ठरवलं. आणि मग स्वरूप, सिद्धी, मग छानसं असं सगळ्यांनी हजेरी, गौरीसुद्धा होती या कार्यक्रमाला. आणि मग सगळ्यांनी मिळून छानसं असं त्यांनी माझा केळवणाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने हा साजरा केला. तर प्रत्येकाने लग्न ठरल्यानंतर हा केळवणाचा जो कार्यक्रम आहे किंवा जी परंपरा आहे ती खरं तर करायला पाहिजे, कारण ह्याच्यामुळे काय होतं, आता ह्याच्यामुळे जे काही नातेवाईक असतात, शेजारील सगळे एकत्र येतात, त्यामुळे एक सामाजिक जिव्हाळा आणि एक आपुलकी वाढते. त्याच्यामुळे ह्या हाच ह्या प्रथेचा खरा तर उद्देश आहे. आणि सगळ्यांचं मी मना.